भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या विविध प्रभागातील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणुकीतील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ विविध प्रभागांमध्ये स्थापन करण्यात आलेल्या प्रचार कार्यालयांचे उद्घाटन पार पडले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार यांच्यासह महायुतीचे उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. शहरातील प्रभाग क्रमांक 1 तुकुम ते प्रभाग क्रमांक 17 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे प्रचार कार्यालयांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रचार कार्यालयांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधणे, त्यांच्या समस्या ऐकून घेणे, विकास कामांबाबत सूचना व तक्रारी नोंदवणे हा मुख्य उद्देश असल्याचे यावेळी सांगण्यात आले. महानगरपालिका निवडणुकीत महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.